मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आता गाया बांधून झाल्यात मित्रांनो, शेवटची एक राहिली, तिला बांधून आता काल रात्री 5 वाजेपर्यंत मित्रांनो पाणीच पाजत होतो मेथीला याला, त्यामुळे उशीर झाला. दाखवले कालच्या व्हिडिओत तुम्हाला. आता तिथं गेलो दाखवतो कसं कसं काय काय केलंय, पाणी बिणी वर पाजलेलं पण दाखवतो मित्रांनो. दम लागलाय आता, ह्या गाईला बांधायचंय आणि जातो शेड म्हशी गेल्यावर तुम्हाला दाखवीन. सकाळचं काय काय केलं ते काय दाखवता आलं नाही, कारण आलोच नव्हतं, झोपलेलो मी. पप्पांनी आज धारा वगैरे मित्रांनो आज सगळं पप्पांनी केलं, धारा वगैरे सगळं पप्पांनी सकाळच्या एकट्यानेच केलं, कारण मला वाजलेले 5 घरी यायला. आता बघा गया वगैरे सगळं बांधून झाले. आता वाजलेत 12, 12 12:30 झालेत मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो तिथं गेल्यावर रानात कसं काय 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 कुठं कुठं किती काय काय पेरलंय. चला मित्रांनो, आता आलोय शेडपाशी मित्रांनो. हो का, हे आपलं शेड आहे इकडं. तर तुम्हाला पहिलं दाखवतो आपल्या मेथी आणि कोथिंबीर पेरले तिकडं जाऊन दाखवतो पाणी पाजलंय का नाही पूर्ण अख्ख्या वावराला मित्रांनो. मी आणि काकांनी जवळजवळ वाजले आम्हाला 5 वाजल्या, 5ला 10 मिनटं कमी होते घरी जायला. चला दाखवतो तुम्हाला. आणि ती 2-4 दिवसापूर्वी डेमो म्हणून टाकलेलं मेथी आणि कोथिंबीर, ती पण दाखवतो आता कशी उगवली. लसूणचा तर काय विषय नाही, आले व्यवस्थित, त्यात मेथी आहे. हो का मित्रांनो, इथं कोथिंबीर टाकलेली आली नीट. आणि इकडं बघा मित्रांनो मेथी टाकली, ही घरगुतीसाठी टाकलेली. आणि ह्याच्यानुसारच हे बघा मित्रांनो हे पाणी वगैरे पाजलं ह्याला, आता पूर्ण पाणी पाजलं मित्रांनो अख्ख्या वावराला. ह्या सोड पाणी दिलंय, जवळजवळ 10:35ला चालू केलंय ते 4:40, 4:40 का 4:45ला बंद केलंय. पूर्ण वावर भिजून झालं तेव्हाच घरी गेलोय. त्यामुळे आज रानात काय मी आलोच नाही धारा वगैरे काढायला, पप्पांनीच सगळं केलंय. तर आता निघालोय घरी, कारण जेवलो नाही. चला तुम्हाला आता बघायचंय मैना, अय ए मैना, हे बघा मैना केवढी झाली, 1.5 महिन्याची आहे मित्रांनो. ए मैना कशी बघते. आणि इकडं हा बघा ह्याचा आराम चाललाय फुल. सगळं काम झालंय आता रानातलं, घरी जातो, परत यायचंय कारण झोप तर आली. चलो मित्रांनो, आता वाजल्यात 6:45, दारा वगैरे काढून झालेत मित्रांनो. पलीकडे एक किटली, आता वासराला दूध पाजतोय.
तर आज काय काय केलं, आज दिवसभर झोपूनच काढलं मित्रांनो, तरी पण जे रानात येऊन काय काय केलं ते दाखवलंय तुम्हाला, व्हिडिओमध्ये बघितलंय तुम्ही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. महत्त्वाचं, व्हिडिओ बघतात भरपूर, व्ह्यूज जातात, पण कोण मित्रांनो सबस्क्राईब करत नाही, आठवणीन करा. बघा गुरांना कुट्टी वगैरे टाकून झाले मित्रांनो, इकडच्या पण आणि इकडच्या पण. तर व्ह्यूज वाढतात, फक्त सबस्क्राईब करत नाहीत माणसं मित्रांनो, सबस्क्राईब पण करा. चला, जय शिवराय मित्रांनो, बाय बाय.